नमस्कार, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी वाळकेश्वर येथील बाणगंगा येथे महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. वाराणसी येथील गंगा किनाऱ्यावर ज्या पद्धतीने महाआरतीचं आयोजन करण्यात येतं, त्याच पद्धतीचं महाआरतीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. गौड सारस्वत ब्राह्मण ट्रस्टच्या वतीने या महाआरतीचं आयोजन करण्यात होतं. यात मुंबई महानगरपालिकेनेही आपला सहभाग नोंदविला होता. मुंबईच नव्हे तर मुंबई बाहेरूनही या महाआरतीचा नयनरम्य सोहळा याची डोळा याची देही अनुभवण्यासाठी हिंदू जनमानस मोठ्या संख्येने उभा होता. विशेषतः या महाआरतीला जे भाविक उपस्थित होते त्यांची संख्या पाहता ती 25 ते 30 हजाराच्या पेक्षाही जास्त होती. बाणगंगेच्या किनारी या महाआरतीचा नयनरम्य सुखद सोहळा अनुभवताना भाविकांना अत्यंत आनंद झाला. त्या संदर्भातील हा वृत्तांत.
आपण याची सुरुवात करतोय.
आपण सगळेच जण गंगा महाआरती 2024 सोहळ्याचे साक्षीदार आहोत आणि यासाठी जो शंखनाद वारंवार आपण ऐकत आहात त्या काशी तीर्थक्षेत्राचं महत्व आहे. आपल्या सगळ्यांचंच अहोभाग्य की आपण या पवित्र सोहळ्यास उपस्थित आहोत.
आपण आता ह्या आपल्या बाणगंगा महाआरतीला खऱ्या अर्थाने आपण पूर्वी आराधना केली, शिवाची आराधना, महादेवाची आराधना, आणि ह्या खरं म्हटलं तर ही जागा, ही पृथ्वी आणि ह्या पाणी तत्वाच्या समोर, हे पाणी तत्व म्हणजे आपली बाणगंगा माई आणि आपली आरती आपण चालू.
वीरभद्राय अग्निनेत्राय घोरसंहारः सकललोकाय सर्वभूताय सत्यसाक्षात्काराय.
शम्भो शम्भो शङ्करा.
ॐ शिवोऽहं ॐ शिवोऽहं रुद्रनामं भजेऽहं
भजेऽहम्.
ॐ शिवोऽहं रुद्रनामं भजेऽहं।
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
कृपाल भज मन हरन भव दारुणं नवकञ्जलोचन कञ्जमुख कर कञ्जपद कञ्जारुणं कन्दर्प अगणित अमित छवि नव नील नीरज सुन्दरं पटपीतमानहु तडित रुचि सुचि नौमि जनक सुतावरं भज दीनबन्धु दिनेश दानव दैत्यवंश निकन्दनं रघुनन्द आनन्द कन्द कौशल चन्द्र दशरथ नन्दनं शिरमुकुट कुण्डल तिलक चारु उदार अङ्ग विभूषणम् आजाने भुज शर चापधर संग्राम जित कर दूषणम् इति वदति तुलसीदास शंकर शेष मुनि मनरञ्जनं मम हृदय कंज निवास कुरु कामादि खल दल गञ्जनं मनुजाधिराजेहु मिलहि सोबर सहज सुंदर सावरो करुणा निधान सुजान शील सनेहि जानत रावरो एहि भांति गौरी अशीष सुनिशि सहित हर्षि अली तुलसी पूजी पुनि पुनि मुदित मन मंदिर चली। जानि गौरी अनुकूल सियहि हर्ष न जाहि कही। मंजल मंगल मोर बाम अंग भरतन लगे। सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय। हर हर महादेव, हर हर महादेव। जटाटवी जल जल प्रवाह पावितस्थले गले बलं विलम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिका डमाडमाडमाडमाडिनादमाडमर्वय चकार चण्ड ताण्डवं तनोतु नः शिवा शिव। जटाकटाह सम्भ्रमं भ्रमन्मणिं निर्झरि विलोलकेशवल्लरी विराजमानमूर्धनि धगा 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 ज्वलल्ललाटपट्टपावके किशोर चन्द्रशेखरे रते प्रदे च मम धराधरेन्द्र नन्दनि विलास बन्धु बन्धुर स्फुरदिगन्त सन्तति प्रमोदमान मानस कृपाकटाक्ष धोरणे निरुद्ध दुर्धरापति भजे दिगम्बरे मनो विनोद मे वस्तुनि जटाभुजङ्ग पिङ्गल स्फुरत्फणामणि प्रभा।
घटक सादर करण्यासाठी आणि
साऊंड ऋषिकेश, आपण तयार राहायचं आहे, रेकॉर्ड तयार ठेवायचा आहे.
कालीन भारतीय आचार विचार, भारतीय धर्माची कल्पना, भारतीय संस्कार, आदर्श यांचं चित्रण जगापुढे ठेवलं गेलं. संस्कृत साहित्यातील हे आदिकाव्य नंतर अनेक महाकाव्यांचा
ईश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सर्वेश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी.
जय शिव ओंकारा, मलकट शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव भोले भोलेनाथ महादेव हरनांगी तारा. ओम जय शिव ओंकारा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर कोटी शेंदुराचे, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सर्वेश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी.
आरती मात तुम्हारी जो नर नित गाता, मैया नर नित गाता दास वही सहज में, दास वही सहज में मोती को पाता। जय गंगे माता, जय गंगे माता, मैया जय गंगे माता। जो नर तुमको ध्याता, जो नर तुमको ध्याता, मन वांछित फल पाता। ओम जय गंगे माता।
औरंगाबादकर, GSB temple ट्रस्टचा CEO projects म्हणून मला भूमिका देण्यात आली आहे. 2012-13ला ही जी संकल्पना आहे बाणगंगा महाआरतीची, ती मी ट्रस्टसमोर मांडली होती. त्याप्रमाणे आमचे ट्रस्टी आहेत इथे उभे, त्यांनी सगळ्यांनी ती जी संकल्पना आहे ती ॲक्सेप्ट केली आणि 2012-13पासनं आज 10 वर्ष झाली आहेत, कोविडची 2 वर्ष सोडून मोठ्या प्रमाणात आपण ही बाणगंगा महाआरती GSB temple ट्रस्टतर्फे ऑर्गनाईज करतो. बाणगंगा हे तीर्थक्षेत्र आहे, GSB temple ट्रस्टच्या खाजगी मालकीचं आहे. मुंबईतलं सगळ्यात पुरातन स्थान आहे. भगवान श्री रामांनी इथे बाण मारून गंगा उत्पन्न केली म्हणून बाणगंगा, आणि संस्कृतमध्ये वाळूला वालुका म्हणतात, तर वालुकेचं शिवलिंग बनवलं म्हणून वाळुकेश्वर महादेव म्हणून हे वाळुकेश्वर महादेवाचं मंदिर प्रसिद्ध आहे. समस्त मुंबईकरांसाठी आज ही बाणगंगा हे एक प्रतिष्ठेचं धार्मिक आणि अतिशय भावपूर्ण असं श्रद्धास्थान निर्माण झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे GSB temple ट्रस्टला बाणगंगा तीर्थक्षेत्र कॉरिडॉर हा डिक्लेअर करायचा आहे. त्याच्यासाठी समस्त मुंबईकरांनी सहभागी व्हावं आणि हा संदेश पंतप्रधानांपर्यंत पोचावा अशी आमच्या ट्रस्टची आणि आयोजकांची म्हणून इच्छा आहे. आणि बाणगंगा तीर्थक्षेत्र कॉरिडॉर हा प्रमोट व्हावा एवढंच या मागचं उद्देश आहे. नुसतं आरती करून काही होणार नाही, आपल्याला रिस्टोरेशन करायचं आहे. ही जी काही जुनी वास्तू आहे त्या वास्तूचं जतन करायचं आहे. 11व्या शतकामध्ये शिलाहार राजांनी हे मंदिर पुन्हा बांधलं होतं. हे मंदिर बघून अंबरनाथ महादेव मंदिराची स्थापना केली गेली होती. त्याच्यामुळे अंबरनाथ महादेव मंदिर हे इतकं अप्रतिम आहे, तर आपलं वाळकेश्वर महादेव मंदिर हे पुन्हा तसं पुनर्स्थापित व्हावं अशी आमची इच्छा आहे. कारण 17व्या शतकात पोर्तुगीजांनी ते उद्ध्वस्त केलं होतं. तर कॉरिडॉरचा हा एक भाग असेल. त्यानंतर रामकुंड म्हणून एक परिसराचे अवशेष आपल्याला सापडले आहेत की जिथे दशरथाचं भगवान श्रीरामांनी अस्थिविसर्जन केल्याचं आख्यायिका आहे. आणि हा रामकुंड समुद्राकडे जिथे बाणगंगा जाते त्या ठिकाणी हा रामकुंडाचा परिसर आहे. अस्थि विसर्जन हे आम्हाला बाणगंगेतनं थांबवायचं आहे आणि खरं रामकुंड आम्हाला तिथे पुन्हा प्रस्थापित करायचं आहे. त्याच्यासाठी गव्हर्नमेंटला सुद्धा इनिशिएटिव्ह घेणं गरजेचं आहे, कारण तिथे आज आपलं दुर्दैव असं आहे की तिथे आज झोपड्या झाल्यात आणि तिथे कचरा कुंडी आहे. तर सर्व मीडियानी सुद्धा आम्हाला या बाणगंगा तीर्थक्षेत्र कॉरिडॉरसाठी सहकार्य.
मागील काही वर्षापासून बाणगंगेच्या महाआरतीला लोकांचा प्रचंड प्रतिसाद लाभतोय. कोरोनाची 2 वर्ष सोडलीत ती एक मर्यादित स्वरूपात बाणगंगेची महाआरती झाली. तर आता जी लोक येत आहेत त्यांच्या येण्या जाण्याचं जे नियोजन आहे त्या नियोजनामध्ये कुठेतरी अभाव निर्माण झालेला आहे, काय सांगाल?
नक्कीच इथे येणारे जे रस्ते आहेत ते अतिशय निमुळते आहेत आणि जेव्हा एखादं मॉन्युमेंट ग्रेड 1 मॉन्युमेंट म्हणून जर पुरातत्व खात्यांनी डिक्लेअर केलेलं आहे आणि स्टेटचं हे ग्रेड 1 मॉन्युमेंट आहे, तर ह्याच्याकडे येणाऱ्या रस्त्यांचा विचार केला गेला पाहिजे, इथल्या पार्किंगचा विचार केला पाहिजे. आणि आमचं म्हणणं असं आहे की वाळकेश्वर महादेव मंदिर आणि समुद्राकडे मध्ये भरपूर झोपड्या आहेत, हजारो झोपड्या आहेत. या सगळ्या जेव्हा जातील तेव्हा आपण कॉरिडॉर करू शकतो. जसं मुर्डेश्वर स्थान आहे, तर कॉरिडॉर ही संकल्पना त्याच्याचसाठी आहे की ज्याच्यामध्ये रस्त्यांपासून पार्किंगपर्यंत सगळ्याचा विचार होईल आणि सर्व भाविक इथे भाविक म्हणून यावेत. हे तीर्थक्षेत्र आहे. गव्हर्नमेंट.
GSB temple ट्रस्टच्या वतीने आणि आम्ही काही सहयोगी संस्थेच्या वतीने, जसं की आमची ऊर्जा फाउंडेशन आहे, त्याच्यानंतर यावर्षी बृहन्मुंबई महानगरपालिकेने देखील त्यात सहभाग घेतला आणि अशा अनेक स्वयंसेवी संस्था आहेत. गेली अनेक वर्ष आम्ही या ठिकाणी सगळेजण मिळून अतिशय भक्तिभावाने, आनंदाने त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी या ठिकाणी महागंगा आरती या ठिकाणी साजरी करतो. आणि आपण पाहिलं असेल की दरवर्षी गर्दी प्रचंड वाढत चाललेली आहे. आज या ठिकाणी आम्हाला 15,000चा अंदाज होता, जवळपास 22,000पेक्षा जास्त गर्दी आज या ठिकाणी पाहायला मिळून आलेली आहे. त्यामुळे आमचा जो मानस आहे, ही गंगा आरती सुरू करण्याचा जो मानस आहे तो याच्यासाठी आहे की आपण सगळेजण वेगवेगळ्या तीर्थक्षेत्री आपण जातो, जसं वाराणसीला जातो, त्याच्यानंतर आपण ऋषिकेशला जातो, हरिद्वारला जातो, त्या ठिकाणी देखील दररोज किंवा काही ठराविक तिथीच्या वेळेला गंगा आरती होते. आज रामायण काळातील असलेलं एक तीर्थक्षेत्र बऱ्याच लोकांना, मुंबईत राहणाऱ्या लोकांना देखील माहिती नाही की हे क्षेत्र रामायण काळातलं आहे आणि त्यावेळेला ते बाणगंगा निर्माण झालेली आहे. त्याचं पूजन आणि आजची ही आरती त्याचं एक विशेष महत्त्व आहे आणि त्याचमुळे एवढं प्राचीन आणि पवित्र तीर्थक्षेत्र जे आहे याच्यासाठी बाणगंगा कॉरिडॉर निर्माण झालं पाहिजे अशी मागणी गेली अनेक वर्ष आम्ही करतोय. आणि लवकरच GSB temple ट्रस्टचे जे सर्व सदस्य आहेत, ट्रस्टी आहेत, त्याचबरोबर आमची ऊर्जा फाउंडेशन असेल, याच्या अगोदर मागच्या वेळेला जे उज्जैन जगद्गुरू आले होते त्यांनी देखील हमी दिलेली आहे की तुम्ही सगळेजण त्याचा आराखडा तयार करा आणि आपण सगळेजण पंतप्रधान मोदीजींच्या भेटीला जाऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर निश्चितच आपल्याला पाहायला मिळेल की आगामी कालामध्ये जसं वाराणसी कॉरिडॉर झालं, त्याच्यानंतर आपलं महाकाल चं झालं, त्याच प्रकारे बाणगंगासुद्धा कॉरिडॉर आपल्याला आगामी कालावधीमध्ये पाहायला मिळेल.
शशांक गुळवळे आणि कायमस्थ अनिल परुळकर यांचा नेमका सहभाग आणि तुम्हाला सहकार्य कसं लागतं?
GSB temple ट्रस्टचे जे अध्यक्ष आहेत, सचिव आहेत आणि इतर सर्व सदस्य आणि विशेष करून CEO Ritwik Aurangabadkar या सगळ्यांच्या संकल्पनेतून की यांनी सुरुवात यांनी केली आणि पुढाकार घेतला की ज्यावेळेला आपल्याला हे करायचं आहे, अनेक अडचणी आल्या त्यांना देखील हे करण्यामध्ये, मग ते परवानगी असतील, स्थानिक लोकांची होणारी गैरसोय असेल, या ठिकाणी झालेलं अतिक्रमण असेल, या अनेक गोष्टीमधून या गोष्टीचं श्रेय मात्र निश्चितपणे GSB temple ट्रस्टचे जे अध्यक्ष, सचिव आणि बाकी सगळे जे सदस्य आहेत त्यांना निश्चितपणे द्यावं लागेल. आज हा सगळा आपण वैभव सोहळा पाहतोय, एवढी सगळी मांदियाळी या ठिकाणी पाहतोय, याचं संपूर्ण श्रेय केवळ केवळ GSB temple ट्रस्टलाच आहे.
धन्यवाद.